Matimauli YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण आज मार्गशीर्ष वद्य एकादशीच्या दिवशी म्हणजे सफला एकादशीच्या दिवशी चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि चास हे खरं तर प्रसिद्ध आहे रेडा महाराजांच्या दशक्रियेच्या ठिकाणासाठी. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या रेड्याच्या मुखी वेद बोलवले त्या रेड्याची दशक्रिया चास या ठिकाणी झालेली आहे. चास माऊलीची म्हणून या गावाला ओळखलं जातं. चास माऊलीची घोडेगाववरून साधारणतः 8 किलोमीटर आणि मंचरवरून साधारणतः 10 किलोमीटर पवित्र घोडगंगेच्या तीरावर वसलेलं एक छोटंसं खेड आहे. आणि या खेडामध्ये माऊली ज्यावेळेस पैठणवरून आळंदीला परत जात होते त्यावेळेस रेड्याची समाधी झाली आळेफाटा येथे आणि त्यानंतर रेड्याची जी दशक्रिया आहे ती याच ठिकाणी झालेली आहे. दशक्रिया या ठिकाणी होण्याचं कारणही तसंच आहे की या स्थानावर जी नदी वाहते घोडगंगा म्हणजेच घोड नदी, ती नदी या ठिकाणी दक्षिणवाहिनी स्वरूपाचं तिचं स्वरूप आहे आणि म्हणून ह्या जागेला विशेष महत्त्व आहे. आपण ती नदी पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. ही आहे घोड नदी जी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. भीमाशंकरच्या भागामध्ये त्या खोऱ्यामध्ये उगम पावल्यानंतर ही नदी पुढे निघते. साधारणतः या स्थानावरून उगमस्थान हे 60 किलोमीटरच्या आसपास आहे. परंतु आपण व्हिडिओच्या माध्यमातून जे पाहतोय इथं या नदीचं दक्षिण वाहिनी स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून या स्थानाला अत्यंत महत्त्व आहे. या स्थानावर जर आपण दशक्रिया विधी किंवा अस्थिविसर्जन केलं तर हिंदू धर्मामध्ये त्याला पवित्र मानलं जातं. म्हणून इथं ही जी दक्षिण वाहिनी या ठिकाणी माऊलींनी सुद्धा आपल्या रेडा महाराजांची समाधी नाही दशक्रिया इथं केलेली आहे. हे खूप मोठं मंदिर आहे, मोठा परिसर आहे. आपल्याला संपूर्ण पाहायला मिळतंय की इथं अनेक मुक्ताईचं मंदिर, अनेक मंदिर आहेत आणि पुरातन काळापासून या ठिकाणी खूप महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. संपूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे आहे ते मंदिर. आणि आज नेमका एकादशीच्या दिवशी या मंदिराकडं येण्याचा योग आला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा आहे चासेचा कुंड. आपण समोर व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. चासेतील रांजण खळगी जी खूप प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे इथून पुढे गेल्यानंतर एक 4 किलोमीटरवर साकोरे नावाचं गाव येतं, तिथेही रांजण खळगी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याची एक विशेष भाग आपण रांजण खळग्याचाही बनवणार आहोत. खरं तर साकोरे ही माझी जन्मभूमी आहे आणि तिथं जे रांजण खळगी आहेत त्यांनाही आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. इथं ही घोड नदी या स्वरूपात आहे आणि वरती याच नदीवर डिंबा धरण असल्याकारणानं 12ही महिने इथं पाणी असतं. व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहात की पलीकडे जाण्यासाठी एक पूल, नारोडीला जोडणारा एक पूल इथं आहे. आपण जर मंचरवरून निघालो तर या ठिकाणी येण्यासाठी नारोडी मार्गे आपण येऊ शकतो. त्याचप्रमाणे कळंबवरून आपल्याला 6 ते 7 किलोमीटर हे स्थान आहे. घोडेगाववरून येण्याची सोय आहे. घोडेगाववरून आपण जर आलात तर चास हे ठिकाण साधारणपणे 7 ते 8 किलोमीटरवर आहे आणि अतिशय प्रसिद्ध असं हे स्थान आहे. म्हणून आपण नक्की या स्थानाला भेट दिली पाहिजे. निसर्गाच्या कुशीत बसलेलं हे चास गाव आहे आणि या चास गावचा खरं तर चास गावामध्ये हे पवित्र ठिकाण आहे, जिथं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवले त्या रेड्याचं दशक्रियाविधी आपण आत्ता उभे आहोत त्या स्थानावर, त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपण या मंदिराकडे आलंच पाहिजे. विशेषतः आंबेगाव तालुक्यातील जी मंडळी आहेत त्यांनी या स्थानाचं महत्त्व ओळखून या स्थानावर एकदा तरी आपण महिन्यातून एकदा तरी वारी जशी करतो आपण आळंदी पंढरीची, तशी एकदा या ठिकाणी आलं पाहिजे. कारण साक्षात माऊली आणि त्यांचे सर्व भावंड या स्थानावर येऊन गेलेली आहे असा इतिहास आहे. म्हणून या स्थानावर आपण सर्वांनी दर्शनाला आलं पाहिजे. जी आंबेगाव तालुक्यातील काही भजनं मंडळी आहेत त्यांनी इथे येऊन एकादशीला पूर्ण मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये भजनाची सेवा दिली पाहिजे.
खूप छान असं वातावरण, नदीचा खळखळणारा आवाज आणि दक्षिण वाहिनी ही अशी नदी इथं आहे. त्याच्यामुळं आपण निश्चितपणे या ठिकाणाला भेट द्यावी अशी सर्वांना विनंती. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.